नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्यावर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर पालकांचा उद्रेक झाला, तर संतप्त नागरिकांनी रेल रोको आंदोलनही केले. पोलिसांनी या आंदोलकांवर लाठीचार्ज करत त्यांना पांगवले. या घटनेवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार Aditay Thackeray आक्रमक झाले. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माफी मागावी असे त्यांनी म्हणाले. तर बदलापुरातील एका नामांकित शाळेत दोन बालिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर हा प्रकरण आल्यानंतर काल मंगळवारी बदलापूर बंदीची घोषणा करण्यात आली. याविषयी संतप्त पालकांकडून शाळेसमोर आंदोलने केले, तर काही नागरिकांनी आपला मोर्चा बदलापूर रेल्वे स्थानकाकडे वळवले. नागरिकांनी ठिय्या आंदोलन केल्यामुळे बदलापूर ते कर्जत रेल्वे सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. तर पोलीस सातत्याने आवाहन करूनही आंदोलने रेल्वे ट्रॅकवरून हटले नाही. त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज करत या आंदोलकांना पांगवले. तर यावर राज्याचे माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलं आहे की, जनतेच्या प्रश्नावर थंड प्रतिक्रिया देणाऱ्या सरकारविरोधात देशभरात नागरिकांचा रोष आहे. तर बदलापूरमधील घटनेमुळे संतप्त झालेल्या नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरले तेव्हा अधिकृतपणे भाजप शिंदे सरकारमध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज केली आहे, तर FIR केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.